मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे नेते तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कर्तृत्ववान मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्या वतीने पिंपळगाव बहुला येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पक्षाने दिलेली जबाबदारी भगवान काकड प्रामाणिकपणे पार पाडतात. विशेष म्हणजे पिंपळगाव बहुला गावामध्ये समस्त शेतकरी वर्ग आहे. शेतीचे कामे सध्या जोरात सुरू असल्याने प्रत्येक नागरिक व महिला ही शेतीमध्ये काम करण्यासाठी गेली होती. मात्र भगवान काकड यांनी विशेष प्रयत्न करून हे रक्तदान यशस्वी केले. याचा मला जास्त आनंद होत असल्याचे श्री भगवान काकड यांनी सांगितले. शेतकरी बांधवांकडून रक्तदान करून घेतले. या प्रसंगी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, सौ कल्पना किरण पाटोळे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, संजय राऊत, शिवाजी शहाणे, गणेश बोलकर, किरण पाटोळे, दीपक नागरे, पंकज नागरे, कौस्तुभ घुगे, शरद शिंदे, बाळासाहेब भोजने, अशोक रौंदळ, भरत शिरसाट उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ओम काकड व अशोक बोडके यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास पिंपळगाव बहुला परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस. खरं तर हा वाढदिवस कार्यकर्त्यांनी जल्लोषात साजरा करायला पाहिजे, कारण ते आमचे नेते. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यांच्यामुळे भारतीय जनता पार्टीची जनतेची सेवा करण्यासाठी सत्ता आलेली आहे. परंतु देवेंद्रजींनी आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एकच सांगितलं, कुणी बॅनर लावायचा नाही, काही करायचं नाही, जो बॅनर लावाल त्या कार्यकर्त्यावर कारवाई होईल. तुम्ही काय काय समाजसेवी उपयोगी जे कार्यक्रम आहे ते करा तुम्ही. आणि त्यांनी आम्हाला रक्तदान शिबिर असो का आरोग्य सेवेचं कोणतं काम असो किंवा मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तुम्ही मदत करा, असं आम्हाला आमच्या पक्षाच्या वतीने आदेश देण्यात आले. आणि त्यानुसार मी भगवान काकड, माजी मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल, आम्ही पिंपळगाव बहुला येथे ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पिंपळगाव बहुला गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण वर्ग यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आमचे दीपक भाऊ नागरे आणि इतर सर्व यांनी खूप असं मोलाचं सहकार्य केलं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.